Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अर्ज भरताना एकदा माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, कारण माझी चुलती मला ओवाळत होती, आई ओवाळायला नाही आणि बाप पाठीशी नाही याचं दुःख मला होतं, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याच्यानंतर जर माझ्या डोळ्यात कधी पाणी आलं तर ज्यावेळेला निकाल लागला एवढं प्रचंड ताकद बघितल्यानंतर मला राहवलं नाही. मी माझ्या भावनांना वाट मोकळी करून दिली, मी थोडंसं रडलो, कारण एवढं प्रेम कधीच मला मिळालं नव्हतं. त्या दिवशी शपथ खाल्ली, ज्या पद्धतीनं आपल्या वडिलांनी समर्पित भावनेनं सगळं आयुष्य या लोकांसाठी व्यतीत केलंय त्याच भावनेनं काम मला करावं लागेल, कसलंही चुकीचं काम करणार नाही. त्या दिवशी निर्णय केला आणि आयुष्यभर लोकांसाठी समर्पित भावनेनं जीवन जगायचं हे त्या दिवशी साहेब ठरवून टाकलं आणि ती भूमिका घेऊन काम करण्याची जबाबदारी पूर्ण करतोय. कसल्याही परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि आलेल्या सत्तेचा लोभ कसल्याही अपेक्षेशिवाय काही न दाखवता आणि माज न दाखवता काम करण्याची भूमिका घेऊन मी काम करण्याचा निर्णय घेतला.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
बलवडी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था बलवडी या संस्थेच्या वतीनं अत्यंत चांगला असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि गावातील सर्व माझ्या माता भगिनींना वृक्षारोपण करण्यासाठी झाड देण्याचा कार्यक्रम या संस्थेच्या वतीने आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्या पंचायत समितीचे BDO साहेब आदरणीय पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे AR आदरणीय सुधीर कांबळे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आपल्या गावच्या सरपंच आदरणीय शालनताई कुंभार, उपसरपंच आदरणीय सुनीलभाई पवार, सोनहिरा साखर कारखान्याचे संचालक आदरणीय आबा, आपल्या गावचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी अण्णा, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय माझे मार्गदर्शक अधिकारी भाऊ, ज्यांनी आत्ता आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, आपल्या भागातले असले तरीसुद्धा ठाण्यामध्ये ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती आपलं नाव केले त्या माझ्या भगिनी मीनाताई मोहिते, या संस्थेचे चेअरमन आदरणीय विनोदराव पवार, माझे सहकारी आदरणीय मारुती पवार, आदरणीय गटूदादा, ज्योतिराम सावंत हे आपल्या सोसायटीचे चेअरमन आदरणीय प्रताप तात्या, बाळवणीचे सरपंच आदरणीय आनंदराव आदाटे बापू, पंचलिंग नगरचे सरपंच माझे सहकारी आदरणीय संग्रामभाऊ, जाधव नगरचे सरपंच कळंबीचे उमेश नाना, व्यासपीठावरचे सगळे आमचे सहकारी आदरणीय नितीन राजे, पंचायत समितीचे केंगले साहेब, नेवरीचे माजी सरपंच आदरणीय बापूकाका चव्हाण, आता व्यासपीठावरचे सगळेच नेते मंडळी, माझी अडचण अशी आहे बीडीओ साहेब की समोर बसल्यांची सगळ्यांची नावं मला घ्यायला पाहिजे, पण नावं किती लोकांची घ्यायची? मी विधानसभेच्या निवडणुकीला मुद्दाम म्हणायचो एखादं नाव राहिलं तर माझी अडचण होईल. आता माझी निवडणूक झाली, पण आता 2-4 महिन्यात परत जिल्हा परिषद आहे, त्यामुळे परत मी जर नाव घ्यायचं विसरलो तर त्याचा राग सगळा तुमच्यावर येणार आहे. त्यामुळं मी समोर उपस्थित माझ्यावरती, अनिल भाऊंच्यावरती आणि आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सगळे या भागातले पंचक्रोशीतले सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या सगळ्या माझ्या माता भगिनी, सगळे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी पहिल्यांदा या पतसंस्थेला मनापासून धन्यवाद देईन. विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे अभूतपूर्व यश मिळालं त्या यशानंतर एक उपक्रम मी जाहीर केला होता की जेवढं लीड मला ह्या मतदारसंघामध्ये मिळाले त्या लीडच्या म्हणजे 78,178 झाडं लावण्याचा मनोदय मी व्यक्त केला होता. आणि सुरुवात करण्याची जबाबदारी बलवडीनं आज घेतली आणि त्यांनी आज पूर्ण केली. माझ्या या उपक्रमाला त्यांनी हातभार लावण्याचा प्रयत्न केला आणि आज त्यांच्या माध्यमातून एक मोठी ताकद तुम्ही मला देताय. आज खऱ्या अर्थाने आम्हाला सुरुवात होते, कारण मी आणि बीडीओ साहेब आमची प्लॅनिंगमध्येच एक महिनाभर गेला आहे, कारण झाडांची संख्या खूप मोठी आहे.
गंमत म्हणून सांगायला हरकत नाही, पण मीनाताईंनी त्यांच्या भाषणामध्ये BDO साहेबांच्या भाषणाचा उल्लेख करत सांगितले की एका माणसाला आयुष्यभर जर ऑक्सिजन लागणार असेल तर 100 झाडं लावावी लागतात. मीनाताईंनी भावनेच्या भरामध्ये कुणी 15 लावा, कुणी 150 लावा म्हणून सांगितलं. लावायला हरकत नाही, पण लावायची कुठं? कदाचित मीनाताई तुम्हाला माहीत नाही, तुम्ही मूळ गाव तुमचं कळंबी आहे, तुम्ही बलवडी, जाधवनगर, भाळवणी, आळसून अजून बघितलेलं नाही. आमच्याकडे इतका ऊस आहे आणि पूर्वी बांधावरची असलेली सगळी झाडं आम्ही काढली ऊसासाठी. त्यामुळे 150 हे किती झाली, 100 झाडं लावायची कधी हा आणि कुठं, हा खूप मोठा प्रश्न आहे. पण एक चांगला उपक्रम आपण निश्चितपणे हाती घेतल्याची जबाबदारी आज त्या संस्थेमार्फत पूर्ण करतोय. काही दीपक पवारांनी त्यांच्या मनोगतामध्ये एक माझ्या आईची आठवण काढली. म्हणजे माझी आई गेल्यानंतर तिचं ज्यावेळेला पहिलं वर्ष श्राद्ध होतं त्यावेळेला आम्ही सगळे कुटुंब एकत्र येऊन बसलो होतो आणि जी लोकं निमंत्रित होती त्या लोकांना आपण माझ्या आईच्या आठवणीमध्ये काहीतरी दिलं पाहिजे आणि ती आठवण अशी दिली पाहिजे की आयुष्यभर ती त्यांच्या आसपास, त्यांच्या अवतीभोवती माझ्या आईची स्मृती कुठं तर राहावी या हेतून आम्ही येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीजवळ एक आंब्याचं रोप त्यावेळेला दिलं होतं. आणि दीपकराव, तुम्ही पहिला फोटो मला पाठवला होता लावल्यानंतर, तुमची मुलं बहुतेक त्या झाडं लावत होती आणि मला सांगायला आनंद वाटतोय की त्यावेळेला बऱ्यापैकी सगळ्या लोकांनी मला फोटो पाठवले होते की आम्ही ते झाड लावलं. आता आज 2 वर्ष पूर्ण होतील, मला निश्चित खात्री आहे त्यातली जवळपास 95% झाडं जगून लोकांनी काढलेत आणि माझ्या आईची स्मृती त्या ठिकाणी कुठं ना कुठं तरी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये तुमच्या त्या रोपाच्या निमित्तानं राहील. कारण शेवटी असं आहे की दुःख काय असतं हे मी अत्यंत जवळून बघतो आणि त्या दुःखातनं कुठे सावरण्यासाठी शक्ती या सगळ्या सामान्य लोकांनी, ह्या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांनी माझ्या पाठीमागे उभा केली होती, म्हणून मी या इथंपर्यंत आलोय. भाऊ गेल्या आता 1 वर्ष भाऊंना पूर्ण झालं, आम्ही झाडं काय देऊ शकलो नाही, पण मला असं वाटतंय की ज्या ज्या वेळेला पाणी बघेन त्या त्या वेळेला मला जाणीव होईल की ह्या पाण्यामध्ये कुठेतरी भाऊंचं अस्तित्व आहे आणि त्या पाण्यानं जर या आंब्याच्या झाडाला माझ्या आईच्या स्मरणाची झाडं दिली होती, त्या झाडाला जर पाणी मिळालं तर त्याच्यासारखा चांगला पुण्यसारखा योग कुठलाच नसेल. आणि त्या दोघांच्याही स्मृती पाण्याच्या आणि झाडाच्या रूपाने जपल्या जातील ही जबाबदारी आम्ही सर्वांनी, तुम्ही सर्वांनी एकत्रितपणे पूर्ण करण्याची भूमिका आपण या ठिकाणी घेतली. AR साहेब, तुम्ही तुमच्या उपस्थितीमध्ये आज संस्थेनं कार्यक्रम घेतलाय. मी तुमचा आणि माझा हा तिसरा चौथा कार्यक्रम असेल. म्हणजे साहेब हजर झाले ना आम्ही दोघं रिटायरमेंटचे कार्यक्रम करायला लागलो.
दोघांच्या उपस्थितीमध्ये अनेक सचिवांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला, काही लेखापरीक्षकांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला. आणि मी प्रत्येक ठिकाणी भाषणामध्ये सांगितले, शक्यतो आर्थिक संस्थेच्या नादाला मी लागत नाही, मी कुठल्याही सहकारी संस्थेचा संचालक नाही. भाऊ ज्यावेळेला होते त्यावेळेला भाऊ ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत अशा ठिकाणी कार्यक्रमाला हजेरी लावणे हे माझं कर्तव्य मी मानत होतो. आणि मला एका सहकारी संस्थेच्या सर्वसाधारण सभेच्या त्या निमित्तानं मला भाऊ नाहीत म्हणून मला उपस्थित राहण्याचा योग आला. आणि तिथल्या जसे तुमच्या आता सचिव आहेत तसे त्या बँकेचे MD होते, त्यांनी ते सगळा अहवाल सगळ्या सभासदांच्या पुढे मांडला आणि त्यांनी ते मान्य आहे का सगळ्यांनी विचारलं, हो मान्य आहे. आणि खालून एक व्यक्ती उभा राहिली, त्यांनी सांगितलं तुम्ही जे जे लिहिलंय, तुम्ही स्टेशनरी प्रिंटिंग केले, तुम्ही फरसाण आणलाय, तुम्ही स्टेपलर आणलाय, पेन्सिल आणल्या, खोटरबर आणलंय, शिस पेन्सिल, सगळं मला मान्य आहे. मग हे सगळं लिहिल्यानंतर इतर खर्च कसला आहे? आणि तो दंगा झाला. दंगा झाल्यानंतर बँकेच्या कर्मचाऱ्यांनी संबंधित माणसाला उचललं आणि बाहेर नेऊन ठेवलं. त्या दिवशी शपथ खाल्ली, असल्या कार्यक्रमाला परत काय. मला पण प्रश्न पडला, सगळं बरोबर लिहिले, मग इतर खर्च कसला आहे? त्यामुळे मी शक्यतो कुठल्याही सहकारी संस्थेच्या नादाला लागायचं नाही असा मी निर्णय केला, खास करून आर्थिक संस्था नादाला लागायचं नाही. आणि इथं आल्यानंतर मला कळलं की पतसंस्थेमार्फत कार्यक्रम आहे. मग मी परत मारुतरावनी सांगितलं की एवढे ठेवे आहेत, तेवढे ठेवे आहेत. मी परत हळूच विचारलं, म्हणजे किती आहेत? तर 3 कोटी 5 लाख रुपये. ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने संस्था चालवण्याचं एक द्योतक आहे. जवळपास 3 कोटी 5 लाखाचे ठेवे, कर्ज जवळपास 2-2.25 कोटी आहे आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी ठेवी करताय. आणि माझ्या उपक्रमाला सकारात्मकता दाखवून तुम्ही हा निर्णय घेतला की तुम्ही झाडं लावण्याचा निर्णय घेतला, तुम्ही खर्च सांगितला, 50,000 रुपये तुम्ही या कार्यक्रमासाठी खर्च करताय. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, जी निवडणूक आता ह्या 6 महिन्यापूर्वी विधानसभेची पार पडली, त्या निवडणुकीमध्ये माझे सहकारी मित्र, तुम्ही सांगितलं भाषणामध्ये दीपकराव की अनिल भाऊ गेल्यानंतर ह्या मतदारसंघाचं काय होणार हा प्रश्न ह्या मतदारसंघातल्या तमाम लोकांना होता, तमाम सामान्य माणसांना होता, अनिल भाऊंच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होता. पण अनिल भाऊंच्या पक्षामध्ये भाऊ गेल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला 1 वर्षाचा अवधी होता. त्या 1 वर्षाच्या अवधीमध्ये अनिल भाऊ नव्हते आणि मी आमदार नव्हतो आणि माझ्या पुढे प्रचंड मोठा यक्षप्रश्न होता की ही सगळी कामाची जबाबदारी, ही सगळी कामं टिकवण्यासाठी मला त्या पद्धतीनं कष्ट करण्याची जबाबदारी आम्ही ते पार करण्याचा प्रयत्न करत होतो. आणि ते करत असताना मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की मला दुहेरी संकट होतं. एक, शत्रू प्रचंड होते, कसं हे घर संपवता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करण्याची संख्या खूप होती. मी सत्तेमध्ये होतो पण मला ते अधिकार नव्हते. आणि हे करत असताना माझ्या पाठीमागं सगळ्यात मोठं काय होतं, मला संकट होतं, तर मला आईही नव्हती आणि मला वडीलही नव्हते. म्हणजे आई गेल्यानंतर पूर्ण खचलेला मुलगा, वडील गेल्यानंतर त्या मतदारसंघाची कार्यकर्त्यांची जबाबदारीची जाणीव मला झाली आणि खचून चालणार नाही, आपलं दुःख आपल्या पाठीशी ठेवून हा मतदारसंघ हे कार्यकर्ते सांभाळण्यासाठी अहोरात्र कष्ट करण्याची भूमिका घेऊन कांबळे साहेबांनी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. सोपं नव्हतं. म्हणजे आजही ज्या वेळेला असं तुमच्यात आहे, फिरतोय बोलतोय काय वाटत नाही, पण ज्या वेळेला घरात जायची वेळ येते त्यावेळेला आजही घरात पाऊल ठेवू वाटत नाही. का? अख्खं घर सुन वाटतं. ज्या दोन लोकांसाठी करायचं ती लोक आज हयात नाहीत, त्यांच्या फोटोकडे बघायचं, ह्याच्यासारखं दुर्दैव माझ्या आयुष्यामध्ये दुसरं काही नाही. पण ह्या दुःखातनं सावरण्याची शक्ती जर मला कोणी दिली असेल साहेब, तरी समोर बसलेली सगळी आमजनता, त्या मतदारसंघातली सगळी सामान्य माणसं, सगळे कार्यकर्ते अनिल भाऊंच्या पश्चात सगळे हेवेदावे विसरून माझ्या पाठीमागं मुलाप्रमाणे उभं राहिली, माझ्या वडिलांच्या प्रमाणे उभं राहिली, माझ्या भावाप्रमाणे उभं राहिली. आणि इतिहासात कधीही घडलं नाही एवढी प्रचंड शक्ती या सगळ्या लोकांनी माझ्या पाठीमागे दिली. तुम्ही अण्णा भाऊ, तुम्ही आता भाऊंच्या बरोबर किती वर्ष राजकारण करताय, पण एवढं सोपी निवडणूक कधीच झाली नव्हती आपल्याला. 40 वर्षामध्ये 78,178 मताचं मताधिक्य देण्याची जबाबदारी त्या लोकांनी मला दिली आणि मला त्या गोष्टीची जाणीव आहे. तुम्ही यार साहेब ह्या सगळ्या लोकांना माहित आहे, पण विधानसभेच्या निवडणुकीला मुद्दाम तुम्हाला सांगतो, ही लोक फक्त आशीर्वाद घेऊन उभा राहिली नव्हती माझ्या पाठीमागे. ह्या महाराष्ट्रातला एकमेव असा उमेदवार मी होतो की मी ज्या ज्या वेळेला प्रचाराला ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या भागातली भाऊंचे जुने सहकारी तर होतेच, सगळी तरुण मुलं त्या गावातली सगळे मागं ठेवून ती सगळी माझ्या भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभा होती. यार साहेब, ज्या ज्या सभेला मी उभा राहिलोय त्या प्रत्येक सभेच्या व्यासपीठावरती त्या गावातल्या सामान्य माणसांनी, त्या गावातल्या सामान्य महिलांनी, ज्या महिला रोजंदारीला पण काही काही महिला जातात, अशा महिलांनी माझ्यासाठी कुणी 200 रुपये दिले, कुणी 5000 दिले, कुणी 3000 रुपये दिले, जसे जमतील तसे पैसे मला व्यासपीठावरती आणून दिलेला महाराष्ट्रातला एकमेव उमेदवार आहे. दोन लहान छोट्या मुलींनी त्यांनी साठवलेली पिगी बँक, साठवलेले पैसे त्यांनी ते पिगी बँक माझ्या हातामध्ये आणून दिली आणि त्यांनी सांगितले की तुम्हाला इलेक्शनलाही पैसे घ्या. म्हणजे इतकं प्रचंड प्रेम, मला असं वाटतं की ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही उमेदवाराला त्या ठिकाणी आपल्याला कुणाला दिलेलं नव्हतं. विधानसभेची निवडणूक झाली, पहिला फेरी झाली आणि मला 9,500 मताचं मताधिक्य मिळालं होतं. आणि मी सांगितलं की आजपर्यंतच्या इतिहासात कुणाला लीड मिळालं नाही एवढं मला लीड मिळणार आहे. जशी जशी फेरी पुढे जाईल तसं तसं इतकं प्रचंड लीड माझं वाढत गेलं. आणि मी अर्ज भरताना एकदा माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, कारण माझी चुलती मला ओवाळत होती, आई ओवाळायला नाही आणि बाप पाठीशी नाही याचं दुःख मला होतं, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याच्यानंतर जर माझ्या डोळ्यात कधी पाणी आलं तर ज्यावेळेला निकाल लागला एवढं प्रचंड ताकद बघितल्यानंतर मला राहवलं नाही. मी माझ्या भावनांना वाट मोकळी करून दिली, मी थोडंसं रडलो, कारण एवढं प्रेम कधीच मला मिळालं नव्हतं. त्या दिवशी शपथ खाल्ली, ज्या पद्धतीनं आपल्या वडिलांनी समर्पित भावनेनं सगळं आयुष्य या लोकांसाठी व्यतीत केलंय त्याच भावनेनं काम मला करावं लागेल, कसलंही चुकीचं काम करणार नाही. त्या दिवशी निर्णय केला आणि आयुष्यभर लोकांसाठी समर्पित भावनेनं जीवन जगायचं हे त्या दिवशी साहेब ठरवून टाकलं. आणि ती भूमिका घेऊन काम करण्याची जबाबदारी पूर्ण करतोय. कसल्याही परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि आलेल्या सत्तेचा लोभ कसल्याही अपेक्षेशिवाय काही न दाखवता आणि माज न दाखवता काम करण्याची भूमिका घेऊन मी काम करण्याचा निर्णय घेतला. पहिलं काम काय केलं असेल साहेब, मला मानधन आहे, प्रत्येक आमदाराला मानधन असतं. तुम्हाला पटणार नाही एवढं मला पगार आहे महिन्याला. तुम्ही म्हणणार बरं आहे, आमदारच्या आमदारांनी परत पगार पण चालू आहे आणि बारका पगार नाही, 2 लाख रुपये पगार आहे. सगळ्यांना वाटतं 2 लाख म्हणजे ते अनेकदा आमदारांच्या वरती त्याच्यावरती बातम्या येतात, सोशल मीडियावर तर आम्हाला इतक्या शिव्या असतात, 2 लाख पगार येत आहे, असं करताय तसं करताय. आता हे बोलायला सोपं आहे. माझ्या गाडीचं महिन्याला 10,000 किलोमीटर रनिंग होतं, तेवढं फिरतो मी 10,000 किलोमीटर महिन्याला. 10 ॲव्हरेज जर माझ्या गाडीला धरलं तर ते 2 लाख मला डिझेलला पुरत. पण त्या अपेक्षेने मी त्या ठिकाणी काम करत नाही. ज्या दिवशी माझा पहिला पगार जमा झाला त्या दिवशी नितीन राजे मी निर्णय केला की हा पगार कोणामुळे चालू झालाय, हा पगार मला सामान्य माणसांच्यामुळे चालू झालाय. ते पगाराचे पैसे सामान्य माणसांनाच जातील. मी त्या दिवशी निर्णय केला आणि त्या पगारातले पैसे पहिल्या दिवशी ह्या तालुक्यातल्या आटपाडी तालुक्यातल्या 2 मुलींना, ज्या मुली अत्यंत गरीब घरातल्या आहेत पण मेरिटवरती ज्यांनी मुलींनी ऍडमिशन MBBS ह्यांना मिळवलं, त्या 2 मुलांना लॅपटॉप घेऊन देऊन टाकले त्यांच्या पगारातले पैसे.
त्याच्यानंतर जेवढे पैसे जमा झाले त्यातले सगळे पैसे, कुणाचं ऑपरेशन करायचं आहे, कुणाला लग्नाला पैसे लागायचे आहेत, ज्याला खरी गरज आहे त्या प्रत्येक मुलाला, त्या प्रत्येक कुणाला माझी माता भगिनी असेल, कुणाला औषधाला पैसे लागणार असतील, ते सगळे पैसे मी त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलाय. ते तुम्हाला सांगायचं कारण एवढंच आहे की तुम्ही मी केलेल्या आव्हानाला तुम्ही निर्णय दिला आणि तुम्ही आज झाडं लावताय. तुमचा खर्च 50,000 रुपये आलाय, त्यातले 25,000 रुपये मी माझ्या त्या पगारातलं तुम्हाला मी चेक पोच करतोय. सगळे पैसे तुम्ही घ्यायचे काही कारण नाही, सगळे तुम्हाला देणार पण नाही, काय तर संस्थेने खर्च केले पाहिजेत. त्यामुळे 25,000 रुपयाचा चेक शाजी चेक तेवढा त्यांना सरपंचांना संस्थेच्या नावानं द्या बरं का, आमच्याकडे रेकॉर्ड आहे त्याचं, त्या संस्थेच्या नावानं 25,000 रुपये चेक द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, झाडं लावण्याच्या बाबतीमध्ये आपण किती सजग आहोत हे जर थोडंसं तपासून बघायला पाहिजे. आज मी आता मी काय आमदार झालोय असं नाही, आता ह्याच्या आधी पंचायत समितीला काम केले, जिल्हा परिषदला म्हणजे 10 वर्ष मी काम केले. फक्त फार शासकीय योजनांचा बीडीओ साहेब तुम्हाला वाईट वाटेल, पण मीच 5 वर्ष त्याच खड्ड्यामध्ये 5 वर्ष झाड लावलं. मी काही खोटं तुम्हाला सांगणार नाही. आता थोडं जरा जिओ टॅगिंग वगैरे आल्यामुळे आता कंपल्सरी झाल्यामुळे झाडं थोडं लावायला लागली. पण तुम्हाला मुद्दाम सांगतो, तुम्ही मी आपली पिढी आता ह्यातनं हळूहळू बाहेर पडेल, पण पुढच्या पिढीचं काय? तुमच्या घरामध्ये जे नातू आहेत, तुमच्या घरामध्ये ज्या नाती आहेत, त्या मुलांना जर त्यांचं भविष्य सुखरूप ठेवायचं असेल तर आपल्याला त्याची काळजी आज घ्यावी लागेल. अर्धा गुंठा ऊस कमी झाला तर अडचण येत नाही. त्या अर्ध्या गुंठ्याच्या ऊसाचे पैसे मी सरपंचांना सांगतो, पतसंस्थेतनं तुमच्या कर्ज करून द्या आणि आंब्याचे झाडं लावा, कशाचे झाडं लावा, पण त्या ठिकाणी भविष्याच्या दृष्टीनं आपली मुलं ठेवण्यासाठी आपल्याला एक निर्णय, हे दोन मुलं पळतात का नाही, त्यांचं भविष्य धोक्यात आहे बघा, तुम्हाला पटू द्या जर न पटू द्या, त्यासाठी आपल्याला झाडं लावणं खूप महत्वाचं आहे. त्या दोघांच्या घरातल्या आहेत का इथं सगळी झाडं लावायची बरं का ह्यांच्यासाठी. रघुनाथ आप्पा या ठिकाणी बसले. आप्पा मी फक्त बोलतोय असं नाही, बीडीओ साहेबांनी विचारलं, माझा सतत पाठपुरावा आहे. मी काल माझ्या भावाला सांगितलं अजिबात ऊस लावायचं नाही. आम्ही काल त्याला म्हणून तुला कशातनं पैसे दिले मला चंदनात नाही, तर 3500 झाडं चंदनाचे लावून टाक, परत चोराने पुढे ठेवू देत ना ठेवू देत, पण आता तरी लावू म्हणलं. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, माझ्या शेतातल्या सगळ्या कंपाऊंडला साहेब मी 250 झाडं आंब्याची लावलेत. मी माझ्यापासून त्या ठिकाणी सुरुवात केली. मी माझ्या कॉलेजवर खूप मोठं झाडांचं प्लांटेशन करतोय. हे सगळं करत असताना परवा दिवशी वनमंत्री महोदयांच्याबरोबर मिटिंग झाली. खंबाळ्यामध्ये जे फॉरेस्टची जागा आहे त्यातली निम्म्यापेक्षा जास्त जागा दुर्दैवानं पुनर्वसनला गेली. मी त्याला काळजीपूर्वक सांगत होतो वन विभागाच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही इथं प्लांटेशन करा, एक ना एक दिवस तुम्ही मोकळी ठेवलेली जागा तुमच्या ताब्यात राहणार नाही. आणि तसंच झालं. वनमंत्री महोदयांच्या पुढे बसून परवा दिवशी आम्ही 22 कोटी रुपये त्या ठिकाणी ऑक्सिजन पार्कला पैसे मंजूर करून आणले आणि येत्या 2 वर्षामध्ये खूप चांगलं ऑक्सिजन पार्क त्या ठिकाणी आपण तयार करतोय, जेणेकरून पुढची पिढी त्या ठिकाणी होण्याचा, सुखरूप होण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. अनन्यसाधारण महत्व आपल्या ठिकाणी झाडाला आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा, मिळाला पाहिजे ना. होय म्हणणाऱ्यांची संख्या फार कमी झाल्या. आप्पा, त्या वडाच्या झाडाला आपण आपल्या पाठीमागं, ह्या सगळ्या संस्कृतीच्या पाठीमागं अनन्यसाधारण महत्व आहे. काय तर त्याला कारण आहे, आपल्याच तालुक्यामध्ये आपल्याकडे नदी आहे अग्रणी. अग्रणी नदीचा उगम जो आहे तो ज्या उगमस्थान तुम्ही कधी बघितलं नाही मला माहित नाही, पण आपल्यामध्ये अगस्त्य नगरला जे अगस्त्य मुनींचं जे मंदिर आहे ना, एकदा बघून या. असं वडाचं झाड आहे आणि त्या झाडाच्या मध्ये त्या अगस्त्य ऋषींचं मंदिर आहे. त्या वडाच्या झाडाच्या बरोबर सेंटर, तिथनं आपल्या अग्रणी नदीचा उगम आहे. असे अनेक गोष्टी ह्या अनेक म्हणजे भाऊंचा ज्यावेळेला शेवटचा वाढदिवस झाला त्या दिवशी सुद्धा आम्ही राहीबाई पोरेंना त्या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांना खूप म्हणजे अनेक पुरस्कार, त्यांना साहेब कुठला पुरस्कार मिळाला आहे? पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळाला आहे. त्यांनी सगळ्या देशी वाणांचे बियाणं साठवले आहेत. त्यांना इतकं चांगलं काम त्यांचं आहे, त्यांचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सत्कार ठेवला होता. माझी तुम्हाला विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आजची दिलेली झाडं ही तात्या फक्त घेऊन घरी घेऊन जायची नाही, तर त्या झाडांचं लागण झाली पाहिजे, त्या झाडांचं जतन झालं पाहिजे, ती झाडं मोठी झाली पाहिजेत. ह्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया. मी पतसंस्थेला निश्चितपणे विनम्रता ताकदीने सांगेन किंवा तुम्ही चांगलं काम करा. ही पतसंस्था भविष्य काळामध्ये स्लो बट स्टडी पण चांगल्या पद्धतीनं ग्रोथ झाली पाहिजे आणि तुमच्या पतसंस्थेचा फायदा ह्या समोर बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना झाला पाहिजे. यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा अशी विनंती करतो. तुम्ही रघुनाथ आप्पा, तुमच्या वास्तुशांती दिवशी मला काय दिलं होतं आठवतंय का तुम्हाला? हा, बिया दिल्या होत्या तुम्ही. तुमच्या घरी जेवढे पाहुणे आले होते की नाही, त्यातला मी एकमेव पाहुणे मी बिया लावलेत, बाकी कुणी लावल्या नाही. मी तुम्हाला नेऊन दाखवणार आहे झाडाला की बघा हे तुमच्या बिया मी लावलेत. म्हणजे इतकं जबाबदारीने काम करण्याची भूमिका घेऊन मी त्या ठिकाणी काम करतोय. ज्या पद्धतीने तुम्ही माझ्यावरती आशीर्वाद दाखवलाय, जेवढा विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवलाय, माझ्या आई वडिलांच्या पश्चात तुम्ही माझ्या मागे उभा राहिलाय, हा सुहास बाबर ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त तुमच्यासाठी काम करेल, या मतदारसंघाच्या विकासाची भूमिका घेऊन काम करेल, हा शब्द तुम्हाला देतो. तुम्हाला सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.